छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची तरुण पिढीला ओळख व्हावी तसेच या किल्ल्यांचं महत्त्व त्यांना समजावे यासाठी एनकेटी कॉलेज व जेएनकेटी कॉलेजच्या वतीने दिवाळी किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कॉलेजच्या मराठी वाङ्मय या विभागाकडून ही दिवाळी किल्ला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तेरा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर पर्यंत ही स्पर्धा राबवण्यात आली. यामध्ये सलग तीन दिवस मातीत काम करून विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पाच किल्ले साकारले आहेत. त्यात रायगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, जंजिरा, पुरंदर या किल्ल्यांचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी युद्ध लढले व युद्धात अनेक किल्ले जिंकले. त्याची माहिती युवा पिढीच्या मनात रुजवणं ही या स्पर्धेचे मुख्य वैशिष्ट्य आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, गडकिल्ले, मराठी संस्कृती, मराठी परंपरा या आदींबाबत मार्गदर्शन करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाला विद्यार्थी व सामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलंय. कॉलेजचे संस्थापक शेठ नानजीभाई खिमजीभाई ठक्कर व डिग्री कॉलेजचे प्रिन्सिपल दिलीप पाटील यांनी विद्यार्थ्यांना विशेष प्रोत्साहन दिल्याचं देखील सांगितलंय. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता.
N K T college, Sheth J K T college त्यांच्यातर्फे मी बोलते आहे आणि माझं नाव स्वरूपा परब. आज आम्ही दिवाळीच्या निमित्ताने आम्ही इथे स्पर्धा ठेवली होती किल्ले बांधण्याची. त्याच्यामध्ये आम्ही सफलताने आम्ही मेंबर्सने सफलता पा म्हणजे घेतली आहे. जे की आम्ही पाच किल्ले बांधले होते. शिवनेरी होता, सिंधुदुर्ग होता, रायगड होता, जंजिरा होता आणि पुरंदर होता. ह्या सगळ्या ह्याच्यातून एकच वैशिष्ट्य आहे जे छत्रपती महाराजांच्या काळी त्यांनी मावळ्यांच्या ह्याच्या जे होते त्यांच्या एकत्र ह्याच्यामध्ये त्यांनी जे युद्ध लढले, त्यांच्यामध्ये त्यांनी जिंकून जे फोर्ट केले होते ते आपल्याला आत्ता बघायला भेटतात.
Sheth N K T T college यातर्फे दिवाळीच्या सुट्टीसाठी आम्ही किल्ला बांधणे या कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमाला आम्हाला मो महत्त्वाचे प्रोत्साहन आम्हाला शेठजी शेठ नानजीभाई किंजीबाई ठक्कर यांनी मदत केली आणि आमचे डिग्री कॉलेजचे प्रिन्सिपल दिलीप पाटील सर यांनी केले. आम्ही मराठी वाङ्मय या मंडळाकडून हा आयोजित केलेला एक स्पर्धा होती की येत्याच्या काळामध्ये नवीन पोरांना की जुन्या गोष्टी काय होत्या, की सुट्टीमध्ये दिवाळीची सुट्टी लागली की फक्त काय करायचं, मोबाईल वगैरे ह्या या गोष्टीमध्ये आम्हाला कधीही रस नसलेल्या पोरांना आणि बाकी सगळ्यांना समाजासाठी एक नवीन उद्देश द्यायचा होता किंवा एक प्रकारचा संदेश द्यायचा होता की काय करू शकाल तुम्ही, की फक्त दिवाळीत फटाकडे फोडून हे नाही, तर त्याच्यासाठी आपल्या पाठची संस्कृती काय, महाराजांनी कसे किल्ले बांधले, कोणी बांधले, हिरोजी इंदुलकरांनी महाराजांच्या कारण मार्गदर्शनाखाली कोणते किल्ले कोणत्या किल् याच्या डोंगरांवर बांधले, त्या पाठीमागचा उद्देश काय, की स्वराज्य कसं निर्माण करावे, स्वराज्याचं कसं तटबंदी करावी, की लोकांचं रक्षण कसं करावे. कारण महाराज हे कधीही कोणत्या धर्माच्या ना जातीच्या विरोधात कधी नव्हते, म्हणून ते स्वराज्य हे अठरा पकड जाती जमातींचं एक होतं. त्यानुसार महाराजांनी सगळीकडे म्हणजे जलदुर्ग हे बघायला गेलं तर इतिहासामध्ये तुम्ही बघू शकता की महाराजांनी नौदल हे सगळ्यात पहिले मा भारतात तुम्ही म्हणू शकता की त्यांनी स्थापन केलं. त्यामुळे त्या महाराजांच्या आरमारामध्ये सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा यासारखे मोठे मोठे प्रचंड किल्ले होते. या किल्ल्यानंतर मा आम्ही रायगड हा किल्ला घेतला, कारण तो महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचा एक आणि महाराजांचा राज्याभिष राज्याभिषेक तिथं त्या ठिकाणी झाला. त्यानंतर त्या किल्ल्याला एक वेगळा स्वराज्याचा राजधानी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि महाराजांचं दुःखद निधन हे त्या ठिकाणी आहे, समाधी आहे, शेठजी तिथे जाऊन आले. तर मग पोरांना एक मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यापाठी उद्दिष्ट काय की आपली संस्कृती, आपल्या गोष्टी, आपली चालीरीती, मराठी हे काय आहे नक्की, ह्या पोट हे पोचवणाऱ्यापर्यंत आम्हाला संदेश पाठवायचा.
आपले एन के टी थानावाला कॉलेजचे सिनियर कॉलेजचे विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनी भरपूर चांगली योजना मांडली आहे. जे किल्ले आपण बघायला जातो आणि रोज हजार पाचशे लोक तिकडे जात असते. मी पण भरपूर वेळा गेलो आहे. कुठे आजूबाजूला कार्यक्रम असला तर मला तिथे घेऊन जाते. एक किल्ला बघण्यासारखा, एक किल्ला बघण्यासारखा, आणि मी आवर्जून जात असतो. तेच किल्ले इथे बनवले आहेत तीन दिवसात मात्र. खरोखर भरपूर मेहनत केली आहे. मी आवर्जून सांगतो, विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये भरपूर कला आहे. ते कला बाहेर काढण्यासाठी त्याला वाव दिला पाहिजे. वाव म्हणजे काय, त्याला प्रोत्साहन दिला पाहिजे. काय करा तुम्ही, काय काळजी करू नका. आणि हजारो मुले उद्या परवा दोन चार दिवस बघणार आणि त्याच्या कलाचा गुण काय आहे ते पण माहीत पडेल. मी तो इथे कौतुक करण्यासाठी आलो आहे विद्यार्थी विद्यार्थींना, म्हणून मी त्यांना सांगतो असे क्रम करत राहा. अभ्यास तर करायचा आहे, अभ्यासशिवाय तो मार्ग नाही आहे, पण अभ्यासबरोबर एक कला पण आपल्याला पाहिजे. सर्व कलाचे उपयोग केला तरच आपण सौगुण संपन्न होऊ शकतो. नुसती अभ्यासनी पण नाही होऊ शकते. सर्व कला पाहिजे. कराटे, मेहनत, कारण की कराटे मुली लोकांना शिकायची भरपूर गरज आहे. आता पूर्वीचा राक्षस वेगळा होता, आताचा राक्षस लई वेगळा आहे. भरपूर प्रोत्साहन मिळते. हे टी व्हीवाले लाखो लोकांना दाखवणार. आमच्या टी व्हीवाला आता आला होता ते पण लाखो लोकांना दाखवणार. इथून घाटकोपर जाते, घाटकोपर अंबरनाथ, कल्याण सगळीकडे. आणि आता तो काय योग आला आहे, एक मोबाईलमध्ये टाकला ते कुठे ना कुठे विदेशमध्ये जाते. आता हे आपली कला आता एक तासात अमेरिकनमध्ये जाणार, लंडनमध्ये आपला घर तिकडे जाणार. म्हणजे मेहनत करत राहायची आणि अपेक्षा काही ठेवायची नाही. न मग तर सर्व देव द्यायला तयार आहे. मात्र आपण लायक व्हायचा आणि लायक झाले आणि लायक कोणी करू शकत नाही. करोड पैसेवाले करू शकते, करोडपती करू शकते, पण लायक नाही करू शकत. लायक शिक्षण करू शकत. म्हणून शिक्षणाला प्राधान्य द्या. जेवढा शिक्षण घेतला तेवढी शक्ती वाढेल. तुमची शक्ती सोडा, महाराष्ट्राची शक्ती वाढेल आणि भारताची शक्ती वाढेल. आज समाजासाठी केला आहे, समाज बघेल आणि वा वा काय किल्ले बनवले. तर परत विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. तुम्हाला पण धन्यवाद देतो. तुम्ही एक लहान साहस केला आणि त्याला तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी, प्रचार त्या लोकांना दाखवण्यासाठी जे केला आहे ते तुम्हाला धन्यवाद. परत आपल्या सर्वांना जय भगवान. चाली म्हणून मी सांगतो, आळंदी येथे दोनशे एकतीस म्हणजे आपली कॉलेज आहे त्याच्यापासून डबल संत ज्ञानेश्वरचं आपण मंदिर बांधलं आहे. संत ज्ञानेश्वर सोळा वर्षाचे होते आणि एकवीस वर्षामध्ये त्यांनी समाधी घेतली, जीवन समाधी घेतली. सोपा नाही आहे, तुमचे वयाचेच होते. आणि त्यामुळे दोनशे एकतीस फुटाच्या मंदिर इंद्रायणीमध्ये पाणीमध्ये आज तयार झालेला आहे. आता वरती खाली कळस बाकी आहे सोन्याच्या, ते पण सोन्याच्या कडे. का म्हणून की एकवीस वर्षाच्या विद्यार्थिनी एवढा मोठा काम केला. ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, ते ज्ञानेश्वरी पुरी मराठीमध्ये आपण संगमनेर मार्बलवर एक माळा, दोन माळा, तीन माळा चारी बाजूला कोरली आहे. तुम्ही लोक तिकडे गेले की मोबाईलमध्ये ते तुम्ही अख्खी ज्ञानेश्वरी घेऊन शकते आणि घरी बसून ते वाचून शकते. म्हणून तुम्हाला जेव्हा मोका असेल तेव्हा तिकडे मला अगोदर सांगा. तिकडे व्यवस्था राहण्याची, खाण्याची, पिण्याची, चहा पाणी सर्व मिळेल फुकट, काही खर्च करायची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये काय मुले असं असेल की त्याला तिथे ते यायला जायला पैसे मिळत असेल तर पैसे पण मी देतो, पण तिकडे जावा आणि तुम्हाला माहीत पडेल की एकवीस वर्षाच्या मुलामध्ये किती शक्ती आहे. हे शक्ती तुमच्या सर्वांमध्ये आहे, मात्र जिद्दीने काम करायचा. हे मी जिद्दीने काम केलं तर मी तुम्हाला सांगितलं ना, झिरोमध्ये हिरो झाला. कोणी केला? केला देवानी, पण निमित्त आपण जातो ना. तर तुम्ही अभ्यास असा करा की तुमचं नाव अख्खा भारतात रोशन होते. आता आपल्या विद्यार्थीला पाच पाच कोटी पगार आहे महिन्याला विदेशमध्ये. ते माझे विद्यार्थी मला भेटते, माझ्या घर आहे तिकडे, तर सांगतो की शक्ती भरपूर आहे, मात्र एक ध्येय मला हे शंभर टक्के आणायचे जे म्हणजे एकच दिसला पाहिजे. सकाळी लवकर उठा आणि रात्री रात साडेनऊला झोपा. मी साडेनऊला झोपतो आणि साडेतीनला उठतो. जय भगवान.